सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. अण्णा डॉक्टरांना घेऊन आलेले असतात. त्याच वेळेला आता डॉक्टर हे तात्यांना चेक करत असतात. अण्णा म्हणतात की बरं झालं डॉक्टर अगदी वेळेवर सापडले, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. त्याच वेळेला मग आता डॉक्टरांना अण्णा विचारतात की बरे आहेत का हे? तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की हो, त्यांना मी आता इंजेक्शन दिलेले आहे, पुढच्या तासाभरात त्यांना शुद्ध येईल. बरं मला सांगा, यांना शुगरचा वगैरे काही त्रास होता का? तेव्हा सावरी नाही असं म्हणते. त्यानंतर डॉक्टर विचारतात की मग यांनी कुठल्या गोष्टीचा धसका वगैरे घातले घेतला होता का? तेव्हा मग सावरी पुढे काही बोलत नाही. डॉक्टर म्हणतात की काळजी करू नका, मी त्यांना औषधं दिलेली आहेत, त्यांनी त्यांना बरं वाटेल. डॉक्टर निघून जातात आणि त्यानंतर मग आता सावरी ही तात्यांना म्हणत असते की तात्या तुम्हाला बरं वाटतंय का, ठीक आहात का तुम्ही? तात्या आता जरासे डोळे उघडतात म्हणून तिला जरा दिलासा वाटतो. ती म्हणते की तुम्हाला काय बी होणार नाही, डॉक्टर येऊन गेलेत. गौरीने तिला आता व्रताला सुरुवात केलेली असते आणि त्यानंतर जे जोगतिनीने सांगितलेलं असतं ते ती सगळं आठवते. तिला जोगतीन म्हणते की तुला या कठीण व्रताची परीक्षा द्यावी लागणार आहे. जोडीदाराच्या आयुष्यासाठी तुला कठीण व्रताची परीक्षा ही तुझ्या कुटुंबाच्या साथीने, पूर्वीच्या कुटुंबाच्या साथीने करावी लागणार आहे. हे तिला आठवतं आणि ती देवीसमोर हात जोडते आणि म्हणते की देवी आई, अधिराजच्या जीवासाठी हे मी व्रत करते आणि त्याच्या जीवासाठी हे व्रत मान्य कर आणि त्याला बरं कर, असं म्हणून ती आता तिच्या हातामध्ये ते लाकूड उचलते आणि नंतर हंडा भरण्यासाठी म्हणून जाते. तर इथे अधिराज अजूनही व्यवस्थित असतो, त्याला काही झालेलं नसतं. मग आता गौरीने देवीला हात जोडून व्रताची सुरुवात केलेली असते आणि ती विहिरीवर येते आणि हंडे आणल्यावर विहिरीवर आल्यावर तिला आठव राजने तिकडे झाडाला बांधलेला हंडा घेतलेला असतो आणि तोच हंडा घेऊन तो आता पाणी काढायला लागलेला असतो. तेच तिला आठवतं आणि तशाच प्रकारे ती आता तो हंडा घेऊन तो विहिरीत टाकते आणि त्यानंतर त्याने पाणी रशीने खेचून ती तिचे हंडे भरायला सुरुवात करते. त्यानंतर तिचे ते दोन हंडे भरल्यानंतर ती तिच्या खांद्यावरती ती कवड घेते आणि त्यानंतर देवीच्या देवळापाशी येते. देवीवर ती आता देवीच्या इथे येऊन ते हंडे ठेवते आणि नंतर त्या हंड्यातले पाणी तिथे बाजूला असलेल्या गाभाऱ्यामध्ये ओतायला सुरुवात करते आणि तिला आता अधिराजने केलेल्या व्रताची आठवण येते आणि त्याचप्रमाणे जसं मागच्या जन्मी जयदीपने व्रत केलेलं होतं तसंच ते व्रत ती आता करत असते. तर इकडे ईशान हा जयदीपला मारण्यासाठी टपून असतो. तो बघत असतो की कधी कोणी येत नाही आणि मी माझा काटा काढतो, तुझा थोडेसे श्वास राहिलेत मोजून घे, असं तो आता अधिराजला म्हणत असतो. नंतर बाहेरून लवली डोकावून बघत असताना तो मनातल्या मनात म्हणतो की आता हा इथे कशाला आणि तडमडलाय. त्याला तो आतमध्ये बोलावतो आणि त्यानंतर त्याला बसायला खुर्ची देतो आणि आता जयदीपकडे म्हणजेच अधिराजकडे लवली बघत बसलेला असतो आणि तो त्याच्याशी बोलतोय हे पाहून आता ईशान बाहेर जातो. ईशान विचार करतो की आता अजून किती वेळ थांबणार आहे इथे काय माहिती, म्हणून तो बाहेरच निघून जातो. आता गौरी एकदा पाणी ओतून पुन्हा हंडे भरण्यासाठी म्हणून विहिरीवर आलेली असते आणि तिचा क्षणोक्षणी आता काहीतरी आठवत असतं. ज्याप्रमाणे जयदीपने व्रत पूर्ण केलेलं असतं तसंच ते आता करावं लागणार असतं.
लवली निघून गेल्यानंतर आता अधिराजजवळ पाहुणी येऊन थांबलेली असते आणि पाहुणी ही त्याचा हात धरून त्याला म्हणत असते की तू कधी बोरा बरा होणार आहेस अधिराज. आणि तिच्या डोळ्यातून आता पाणी येत असतं आणि तिला आठवतं विमलने तिला वचन दिलेलं असतं की पाहुणे अधिराजचा आणि तुझा हात एकत्र आणणार, पाहुणे मी तुझं आणि माझ्या राजाचं लग्न लावून देणार. हे वाक्य आता तिला आठवतात आणि त्यानंतर तिची तिच्यासोबत तिची अधिराजसोबत असलेली सगळी मस्ती आठवते. आणि पाहुणीला तो म्हणालेला असतो की लहानपणी मी तुला कसं मारायचो, मी तुला जे काही बोलतोय ते ठीक आहे, पण तुला कसा खवटा द्यायचो ना लहानपणी, तसंच द्यायला पण आता कमी नाही करणार, असं म्हणून त्या दोघांची मस्ती आता घरातले सगळेजण एन्जॉय करत असतात. हे सगळं तिला आठवतं आणि जयदीपने तिला जवळ घेतलेले सगळे क्षण तिला आठवतात. नंतर आता बाहेर ईशान टपून बसलेला असतो. विमलला बघून म्हणतो की हिचं काय झालं, हिने तर समाधीच घेतली. आणि नंतर मग तो पुढे जाऊन बघ बाजूला हवालदार पण नसतो. विचार करतो की चला मैदान तर साफ आहे, आता या अधिराजचा गेम केला पाहिजे. पण आतमध्ये डोकावून बघतो तर तिथे पाहुणी बसलेली असते. तो विचार करतो की झालं का, ही पाहुणी तरी आहेच का इथे तळमळायला. तो विचार करत असतो की पाहुणीला आता रूमच्या बाहेर काढलं पाहिजे, नाहीतर मला माझं काम पूर्ण करता येणार नाही. आता आतमध्ये येऊन म्हणतो की पाहुणी तू इथे आहेस का, बाहेर जा, विमल मावशी बसले ना, तिला तुझ्या आधाराची गरज आहे, प्लीज जरा बोल तिच्याशी जाऊन, तिला बरं वाटेल, मी आहे इथे अधिराजपाशी, मी थांबतोय ना, असं म्हणून तो तिला आता जायला सांगतो. आणि पाहुणी उठून आता त्याचं ऐकून निघून जाते. आणि पाहुणी बाहेर गेल्यावर अधिराजकडे आता तो बघत असतो आणि म्हणतो की चला आता तुझी वेळ आलेली आहे वर जायची, त्याच्यामुळे आता आत्म्याला मी शांती देतोय, असं म्हणून तो त्याच्या डोक्यावर हात फिरवायला जाणार, तितक्यातच तिथे सिस्टर येते. आता सिस्टर आल्याबरोबर ती अधिराजचे सगळं चेक करायला लागते, सलाईन वगैरे पुन्हा लावायला लागते आणि म्हणूनच आता ईशानचा हा डाव देखील चुकलेला असतो. तर इकडे नित्या ही पुन्हा पाणी आणत असते. तीन चार खेपा झालेल्या असतात आणि तिला आता दमायला झालेलं असतं आणि ती तिथेच तिचे हंडे खाली ठेवते आणि तिचा खांदा आता दुखायला लागलेला असतो. तिला आता मनातून खचायला झालेलं असतं. तिला व्रत पूर्ण करता येत आहे की नाही याची तिला आता भीती वाटत असते आणि म्हणूनच ती विचार करते की काय करू, माझ्याने हे व्रत पूर्ण होईल की नाही होणार. पण अधिराजचा झालेला ॲक्सिडेंट तिला आठवतो आणि डॉक्टरांनी सांगितलेले असतात की अठ्ठेचाळीस तास आहेत, त्याच्यात जर शुद्ध आली नाही तर काही होऊ शकतं. आणि त्यानंतर तिला जोगतिनीने सांगितलेला उपाय आठवतो आणि व्रत केलं तरच तुझं काहीतरी होऊ शकेल, तरच अधिराजला वाचवू शकशील, हे सगळं तिला आठवतं. आणि ती पुन्हा आता तिच्या खांद्यावर कवट घेते आणि हंडा भरण्यासाठी म्हणून निघालेली असते. तर तिथे जोगतीने येऊन भंडारा उधळून म्हणते की देवी आईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो. त्यानंतर तात्यांची सगळी गोष्ट सांगितल्यावर अण्णांना सावरी सांगते की दाद्याचं तसं तिथं हॉस्पिटलमध्ये झालं, दादाला टेम्पोने उडवलं, नंतर तात्यांचं असं, मला काय करावं काही सुचत नव्हतं आणि दाद्याची तशी अवस्था मला बघवणार नाही म्हणूनच मी तिथे गेलेच नाही. आई पण तिथे एकटी पडली. आता राजमा ही चप्पल घालून निघालेली असते तेव्हा अण्णा आणि सावरी तिला थांबवतात आणि म्हणतात की अगं कुठं निघालीस तू? पण ती म्हणते की मी निघाली आहे आता दाद्याला भेटायला. दोघंजणही तिला थांबवतात, मात्र ती काही थांबत नाही. अण्णा म्हणतात की अगं तू एकटी कुठं जातेस तिथं, अगं हॉस्पिटल लांब आहे पोरी, जाऊ नको. पण तरीही ती ऐकत नाही आणि राजमा आता एकटीच निघून गेलेली असते. तर इथे हॉस्पिटलमध्ये ईशान आतमध्ये डोकावून बघत असतो की अधिराजच्या आजूबाजूला कोणी आहे की नाही. तिथे कोणी नसल्यानंतर तो आतमध्ये येतो आणि म्हणतो की चला आता इथे कोणीही लवकर येणार नाही. कसं आहे ना my dear friend Adhiraj, आता तुझी देवाकडे जाण्याची घटका भरत आलेली आहे, आता लवकरच तुला मी देवाकडे पाठवणार आहे. आता कोणी तुला इथे वाचवण्यासाठी येणार नाही. काही नाही, काळजी करू नकोस, मी काही जास्त त्रास तुला देणार नाही. तुला फक्त ही सुई मी टोचणार आहे आणि इतकं सुई टोचल्यासारखं मुंगीसारखं वाटेल तुला, बाकी काही त्रास होणार नाही आणि मग तू ढगात जाशील, बाकी तुला काही मी कुठेही करणार नाही. आणि पुढे तो म्हणतो की तू आत्तापर्यंत मला जे काही वाईट चाईट बोललं असशील, माझ्या मनाला लागेल असं बोललं असशील ना, तर मी तुला मनापासून सांगतो, मी तुला मनापासून माफ करून टाकतो. फक्त आता तू वर जा, आता तुला कोणीही वाचवू शकत नाही असं म्हणून तो त्याच्या हाताला सुई टोचायला जाणार. तितक्यातच राजमा येते आणि राजमा त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला बाजूला करते आणि त्याच्या हातातली सुई असते ती खाली पडते. घाबरूनच सुई खाली पडल्यावर राजमाचा पाय त्या सुईवर पडतो आणि ती सुई आता तुटते. आता ईशानचा जीव मात्र जळायला लागतो. राजमा ही अधिराजच्या बाजूला बसते आणि त्याचा हात हातात घेते. तर इथे लवली हा माईकडे आलेला असतो. तो म्हणतो की अगं माई काय करतेस काय तू आणि कसला गजरा करतेस? तेव्हा माई म्हणते की अरे ही वेणी ओवते मी माझ्या देवीसाठी. तेव्हा मग तो म्हणतो की अगं देवीसाठी वेणी? मग माई सांगते की अरे हो, तो तू सांगतोस ना तुझा राजदा आहे, त्याचा जीव धोक्यात आहे म्हणून म्हणूनच त्याच्यासाठी मी देवीकडे प्रार्थना करणार आहे. देवीला ही वेणी घालणार आणि तिच्याकडे प्रार्थना करणार की तुझ्या भावाला लवकर बरं कर म्हणून. त्यावेळेला मग आता इथे लगेचच पुढे ती म्हणते की काय माहिती त्या मुलाशी माझं काय नातं आहे, पण त्याच्यासाठी मला देवीकडे प्रार्थना करावीशी वाटते. तुला माहीत आहे का, माझी गौरी होती ना, ती पण अशीच मला रोज वेणी करून द्यायची आणि रोज देवीला पण वेणी द्यायची. माझ्या गौरीची वेणी घातल्याशिवाय माझ्या दिवसाला सुरुवात व्हायची नाही. ती पोर मला अशीच रोज वेणी करून घालायची. आणि तू मला म्हणालास ना की त्या अधिराजमुळेच मला माझ्या जयदीप आणि गौरीची भेट होऊ शकते, म्हणूनच मी त्याच्यासाठी एवढं करते आणि त्याच्यामुळेच मला माझे जयदीप गौरी भेटणार आहेत, म्हणून मी देवीकडे त्याच्यासाठी प्रार्थना करणार, लवकरात लवकर तुझा तो राजदा बरा व्हावा म्हणून, असं ती आता त्याला सांगत असते. तिथे गौरी आता तिथे देऊळ धुण्याच्या पूर्णपणे तयारीमध्ये असते.
हंडा घेऊन ती जातच असते. तितक्यात पुढे जात असताना तिच्या खांद्यावरचं जे लाकूड असतं ते मोडलं जातं आणि त्या लाकडाचे आता दोन तुकडे होतात. मध्यभागी तुटल्याने आता गौरीला ते उचलता देखील येणार नसतं. आता काय करावं असा प्रश्न पडलेला असतो. तिच्या हातून दोन्ही खंडे खाली निसटलेले असतात आणि मागच्या बाजूला बघते तर तिथे लाकडं असतात. ती तिकडे जाते आणि त्याच्यामधलं एक लाकूड ठेवण्याचा प्रयत्न करायला लागते. ते लाकूड तिथे तसं सुट्टं असतं म्हणून पटकन निघतं आणि मग त्यानंतर ते लाकूड घेऊन आता ती हंडे बांधायला सुरुवात करते. बाहेर डॉक्टर आल्यावर पाहुणी विचारते की काय झालं, माझा राज बरा आहे ना, तो शुद्धीवर आला का? तेव्हा डॉक्टर म्हणतात की नाही, अजूनही तो शुद्धीवर आलेला नाही. तेव्हा मग पाहुणी म्हणते की काय करता येईल मग डॉक्टर? तेव्हा डॉक्टर चिडूनच तिला म्हणतात की आता अजूनही शुद्ध आल्याशिवाय आपल्याला काही करता येणार नाही. जेव्हा तो शुद्धीवर येणार तेव्हाच मग मला काहीतरी पुढे सांगता येईल. त्यानंतर लगेच पाहुणी चिडते आणि त्याचे कॉलर धरत म्हणते की काय बोललास तू, अजूनही तो शुद्धीवर कसा आला नाही, त्याला बरं कसं वाटत नाही आहे? अरे डॉक्टर आहेस ना तू, तुला बरं करता येत नाही का माझ्या राजला? तेव्हा आता इथे डॉक्टर घाबरतो आणि म्हणतो की हे काय करताय तुम्ही, असं काहीही मी करत नाही आहे, फक्त ते शुद्धीवर आले पाहिजे त्यानंतरच तर मी ट्रीटमेंट करू शकतो. तेव्हा मग आता सिस्टर म्हणते की हात सोडा त्यांचा, अहो काय करताय काय तुम्ही, अहो डॉक्टर आहेत ते, देव नाही आहेत, त्यांच्या परीने जी योग्य आहे ती ट्रीटमेंट ते देत आहेत पेशंटला. तेव्हा विमल म्हणते की पाहुणे, असं डॉक्टरांची कॉलर धरून दुसऱ्याच्या जीवाला धोका देऊन आपल्या माणसाचा जीव बरा होत नसतो, त्याच्यासाठी देवीचा धावा करणं गरजेचं आहे आणि नित्या मॅडम तेच करायल्यात. नित्या मॅडम आता देवीचं व्रतच पूर्ण करायला गेल्यात आणि त्या व्रतानेच आपला अधिराज लवकरात लवकर परत येऊ शकतो असं म्हटल्या पाहुणी विचार करते की नाही, ती नित्याचा आणि अधिराजचा काही संबंध नाही, माझ्या राजचा जीव आहे ना तो मीच वाचवणार आहे, त्या नित्याचा आणि माझ्या राजचा काही संबंध नाही आणि तिच्या व्रताने काही होणार नाही, मलाच माझ्या अधिराजचा जीव वाचवायला पाहिजे असं म्हणून आता रागाने ती तिकडून निघून जाते आणि विमल मात्र तिथल्या तिथे खालीच बसून असते. आता इकडे गौरी ही दोन्ही हंडे भरून पुन्हा सुरुवात करते, पुन्हा हंडे बांधते आणि पाणी ओतून ती फरशी पुसायला लागते आणि ते करता करता रडायला येत असतं. म्हणूनच तिथे जोगतीने येते आणि म्हणते की पोरी तू रडत का आहेस, तुझ्याकडे रडण्यासाठी वेळ नाही, चल उठ आणि तुझ्या कामाला लाग, असं तुला रडून वेळ घालवून चालणार नाही, चल अधिराजचा जीव तुझ्या या व्रतानेच वाचू शकतो असं ती म्हणते. तेव्हा गौरीला आता वाईट वाटू लागतं. गौरी म्हणते की मला खरंच कळत नाही आहे त्या अधिराजच्या जीवासाठी मी इतकं का करते येते आणि अधिराजसाठी मी इतका का त्रास सहन करते, पण मला इतकं माहीत आहे की त्याचा जीव वाचवण्यासाठी मी काहीही करू शकते. पुढच्या भागामध्ये आता गौरी ही पाणी घेऊन जात असताना तिचा तोल जायला लागतो. पाहुणी आलेली असते आणि ती म्हणते की काही करून या नित्या मॅडमचं व्रत पूर्ण झालं नाही पाहिजे. तितक्यातच नित्या तिथून पाय घसरून खाली पडते आणि राजमा तिला सावरते आणि राजमाने सावरल्यानंतर आता दोघीजणी देवीकडे हात जोडत असतात आणि गौरी विचार करते की आता मी हे व्रत पूर्ण कसं करू. तितक्यात मागून माई येते आणि माईने देवीची वेणी आणलेली असते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.